सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आम्ही थोडंसं उशिराच उठलो, कारण कालच रायांशच्या स्कूलमध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला, त्यामुळे त्याला काही स्कूलला जायचं नव्हतं, म्हणून घरीच मग थोडं उशिरा उठून दोघांनाही तयार केलं. मीही तयार झाले. रायांशचे बाबा थोडे बाहेरगावी गेले होते, त्यामुळे आम्ही तिघंच होतो घरी. आणि मस्तपैकी या दोघा दोघांना तयार केलं आणि जायचं होतं आम्हाला कानाकडे. कानाकडेच म्हणजे रायांशच्या भावाकडे की. पण इथे मध्ये शेजारचे मामा, सह्याद्रीचे लाडके मामा तिला भेटले आणि तिच्याशी थोडीशी टाइमपास केला त्यांनी. रायांश मात्र पुढं जाऊन उभा राह राहत असतो नेहमी, पण आमच्या लाडूबाईचा संपतच नाही, इकडे जा तिकडे जा, सगळ्यांना भेटून मग ती निघत असते. इथे रायांश आमची वाट बघत बसला होता. मग आम्ही आलो आमच्या जाऊबाईच्या कॉलनीमध्ये. बघा इथे कॉलनीत घुसले की तो राया आमच्या हाती लागतच नाही, तो माझ्या पुढेही पळाला. ही आहे गौरी दिदी, सह्याद्रीला घेण्यासाठी आली होती, पण सह्याद्री बघा कशी करते. ही काढली होती गौरी दिदीने रांगोळी आणि ही तिची मम्मी आहे. आम्ही आलो होतो कानाचे फोटोशूट करण्यासाठी, पण कान्हा मात्र झोपला होता, त्यामुळे त्याला थोडंसं उठवलं आणि तयार केलं. कानाचे मग छान छान फोटोज व्हिडिओज काढले आम्ही. तो काय हसत नव्हता, झुल डुलत नव्हता, पण एका ठिकाणी शांत बसला होता, त्यामुळे छान फोटो काढले. मग केली बाबांसोबत पण फोटोशूट, म्हणजेच रायांशचे मोठे बाबा यांच्यासोबत बी फोटो काढले. हा बघा, या बसवण्याचा किती प्रयत्न केला होता आम्ही, तरी पण खूप छान आणि शांत बसला, त्यामुळे आम्हाला फोटो काढण्यास पण छान वाटलं. कान्हा बघा कसा हलतोय डुलतोय एकाच ठिकाणी बसून तो.